चला तर मंडळी, आज मी बनवणार आहे बहुगुणी असलेल्या आवळ्याची चटपटीत आणि आंबट गोड बनणारी आवळा कँडी. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. आवळे हे चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि चाळणीवर त्याला ठेवून झाकण ठेवायचे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी त्याला वाफवायचे. वाफवल्यानंतर ते आवळे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. आवळे थंड झाल्यानंतर त्याच्यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आणि पाकळ्या सर्व मोकळ्या करायच्या आहे आणि त्या पाकळ्या मिक्सरच्या जारमध्ये टाकायच्या आणि ते एकदम बारीक करून घ्यायचं आणि एक पॅन घेऊन त्या पॅनमध्ये हे सर्व मिश्रण टाकून परतून घ्यायचे आहे. आणि अर्धा किलो आवळ्यासाठी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ बारीक करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यावर त्यात काही सुके मसाले घालायचे. त्यात मी अर्धा चमचा दालचिनी, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा सैंधव मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे आणि बारीक केलेली मिरेपूड अर्धा चमचा घालून हे मिश्रण परत परतून घ्यायचे. मसाले सर्व एकत्र करून घ्यायचे आणि त्यात नंतर 2 चमचे आमचूर पावडर घालून घ्यायचे आणि हे मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. जोपर्यंत हे एकदम घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला चांगलं परतवायचं आहे. आता हे मिश्रण घट्ट होत आलेले आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर त्याचा छोटासा गोळा हातावर घ्यायचा आहे आणि दोन्ही हातामध्ये त्याला एकदम मळून घ्यायचं आहे. म्हणजे छोटंसं गोळा तयार करून त्याला गोल गोल करून घ्यायचं आहे आणि साखरेमध्ये त्याला टाकायचं आहे. मी याच्या इथं खडी साखर ही बारीक करून घेतलेली आहे आणि हा गोळा आता खडी साखरेमध्ये पूर्ण टाकून थोडासा हातावर घेऊन परत त्याला मळून घ्यायचं आहे आणि म्हणजे गोळा परत तयार करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून साखरेमध्ये टाकून परत त्याला हातावर फिरवून तयार करून घेत आहे. अशा प्रकारे आवळा कँडी तयार झालेली आहे. ही आवळा कँडी वर्षभर टिकते आणि व्हिटॅमिन सीने भरपूर प्रमाणात असल्यामुळे हे खाण्यास खूप चटपटीत लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.